हाय फ्रेंड्स, आज आपण data entry operator या कोर्समधील lesson number 16 Table of content and footnotes हा टॉपिक पाहणार आहोत. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ. तर फ्रेंड्स, यामध्ये आपण रेफरन्स हा जो मेनू आहे यामधील टेबल ऑफ कंटेंट हा ग्रुप पाहणार आहोत. यामध्ये आपण टेबल ऑफ कंटेंट कसं तयार करायचं, तो अपडेट कसं करायचा, तसेच फुटनोट आणि endnote आहे त्या इन्सर्ट कशा करायच्या पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया टेबल ऑफ कंटेंट म्हणजे काय. जर आपण जे डॉक्युमेंट तयार केले आहे, जसं की माझी ही डॉक्युमेंट आहे 2 पानाची, याची मला इंडेक्स बनवायची असेल तर काय करायचं? इंडेक्स म्हणजेच आपण माहिती आहे आपल्या बुकला इंडेक्स असते. बुकच्या पहिल्या पेजला काय असते? इंडेक्स असते, ज्यावर टॉपिकचं नाव आणि तो टॉपिक कोणत्या पेजवर आहे ते दिलेलं असतं. अशी इंडेक्स बनवण्यासाठी काय करतो आपण? टेबल ऑफ कंटेंटचा उपयोग करतो. तर इथं मी काय करतो, पहिल्यांदा एक नवीन ब्लँक पेज इन्सर्ट करून घेतो. होममधून इन्सर्टमध्ये आलो, ब्लँक पेज इन्सर्ट करून घेतलं. इथं मला काय करायचं, आता टेबल ऑफ कंटेंटची इंडेक्स बनवायची आहे. आता इंडेक्स बनवण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, तर इंडेक्सचे जे टॉपिक घेणार आहोत आपण त्याला काय करायचं, इथं होममध्ये येऊन जे हेडिंग आहे ते हेडिंग 1 हे हेडिंग काय करायचं आपल्याला द्यायचं आहे. जसं की बघा, मला काय करायचं आहे, टेबलच्या ह्याच्यामध्ये हा एक आलं पाहिजे म्हणून याला मी हेडिंग 1ची स्टाईल दिली. त्यानंतर हे पण इंडेक्समध्ये आलं पाहिजे, मग हेडिंग 1 दिलं. हे एक आलं पाहिजे अपडेट टेबल, याला हेडिंग 1 दिलं. त्यानंतर इन्सर्ट फुटनोटला हेडिंग 1 दिलं, याला पण हेडिंग 1 दिलं आणि याला सिलेक्ट करून काय केलं, हेडिंग 1 स्टाईल दिली. आता मी काय करणार, टेबल ऑफ कंटेंट म्हणजे इंडेक्स तयार करण्यासाठी काय करायचं, पहिलं पेजवर ते सिलेक्ट करायचं, तर मला इंडेक्स घ्यायचं तर सिलेक्ट करायचं. रेफरन्समध्ये आलो, टेबल ऑफ कंटेंटवर क्लिक करायचं. इथे फॉर्मॅट दिलेत बघा, यात मला जो हवा असेल तो सिलेक्ट करून घ्यायचा. मी पहिला सिलेक्ट केला, बघा इथं दिले काय आली, कंटेंट आलात, म्हणजे जो आपण टॉपिक सिलेक्ट केला होता त्याचं नाव आलं. इथं त्याच्या पुढं काय आलंय तर पेज नंबर जो आहे तो आलेला आहे, किती नंबरच्या पेजवर आहे ते. जर मला या पेजवर जायचं असेल तर काय करायचं, कंट्रोल बटन दाबून धरायचं आणि त्या पेज नंबरवर माऊसनं फक्त क्लिक करायचं. जसं की बघा मी या 3 अंकावर क्लिक केलं, मी काय आलो बाय डिफॉल्ट या 3 नंबरच्या पेजवर गेलेलो आहे. अशा प्रकारे आपण या इंडेक्सचा यूज करून त्या टॉपिकच्या ठिकाणी किंवा त्या पेजवर जाऊ शकतो. मला हा टेबल ऑफ कंटेंट इथून रिमूव्ह करायचा असेल तर इथे यायचं, इथं रिमूव्ह टेबल ऑफ कंटेंटचा ऑप्शन असतो, इथून तुम्ही तो रिमूव्ह पण करू शकता. मला कस्टमाइज करायचं असेल तर इथं कस्टमाइजवर क्लिक करायचं. इथून बघा कस्टमाइज करायला इथं भरपूर असे ऑप्शन दिले आहेत, ते यूज करून तुम्ही इथून कस्टमाइजसुद्धा करू शकता.
त्यानंतर ऑप्शन येतो ॲड टेक्स्ट. माझ्या ह्याच्यामध्ये टेक्स्ट ॲड करायचं असेल तर आपण जर टेक्स्ट काय करू शकतो, ॲड करू शकतो. बघा इथं ॲड टेक्स्ट केलं की याचे काय झालं, फॉर्मॅटिंग काय झाला, चेंज झालं. इथून मी दुसरं पण लेवल घेऊ शकतो. इथं 3 लेवलचं टेक्स्ट काय दिलेला आहे. कोणता नको असेल तर do not शोवर इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर जर समजा मी कंटेंट ऑफ टेबल म्हणजे इंडेक्स तयार केल्यानंतर एखादा पॉईंट काय केला मी ॲड केला, जसं की मी काय केलं इथं ही जी दिसते insert footnote हा जो टॉपिक आहे तो मी काय केलं याच्यामध्ये ॲड करायचा आहे मला इंडेक्समध्ये. तर मी काय करणार, याची स्टाईल जी आहे ती हेडिंग 1 घेणार आणि त्यानंतर काय करणार, इथं अपडेट टेबलवर क्लिक करणार. अपडेट टेबलवर क्लिक केल्यानंतर इथं घ्यायचं अपडेट एंटर टेबल, तेव्हा ओके करायचं. त्यानंतर काय होतं, माझं जी इंडेक्स आहे ती अपडेट होते. बघा इथं आलं आहे. त्यामुळे असं काय होते त्या टाईपमध्ये तो इथून अपडेट करू शकतो. किंवा इथं पण ऑप्शन आहे बघा, अपडेट टेबलवर क्लिक करायचं, अपडेटवर क्लिक करायचं, ओके करायचं. इथून पण तुम्ही काय करू शकता, टेबल अपडेट करू शकता. त्यानंतर येतो Footnotes ग्रुप्स. याचा उपयोग काय होतो, तर एखादं पेज असेल, या पेजवर एखादा टेक्स्ट असेल किंवा एखादा पॅराग्राफ असेल, त्याच्याबद्दल आपल्याला एखादी नोट पेजच्या शेवटी ॲड करायची असेल तर काय करतो आपण, इन्सर्ट फुटनोटचा यूज करतो. जसं की मला ज्या शब्दाबद्दल नोट ॲड करायचा तो शब्द सिलेक्ट केला, इथं इन्सर्ट फुटनोटवर क्लिक केलं. बघा इथं फुटनोटच्या खाली इथं ऑप्शन आला, इथं आपण जिथं जे जे हवे त्याबद्दलची काय असेल ते असेल माहिती इथं टाईप करू शकतो, जे एक्स्ट्रा पाहिजे असेल ते. त्यानंतर इथं आपण त्या शब्दापाशी आलो तर इथं बघा कमेंटसारखं काय केलं आहे, थोडंसं इथं एक सिम्बॉल दिला दिसतोय. जर माऊसचा कर्सर मी इथं आणला तर काय करू शकतो मी इथं तो वर पाहू पण शकतो किंवा कंट्रोल प्लस त्याच्यावर क्लिक केलं तर आपण तिथं जाऊ पण शकतो. त्यानंतर इथं आपल्याला अजून कोणते फुटनोट ॲड करायचं असेल दुसरा शब्द सिलेक्ट करू शकतो आणि इथून insert footnot करू शकतो. बघा इथं दुसरी फुटनोट आलेली आहे. अशा प्रकारे आपण फुटनोट घेऊ शकतो. त्यानंतर insert endnote. Endnote म्हणजे काय, एखादा जसं आपण फुटनोट पेजच्या शेवटी देतो तशी endnote ही काय असते, आपल्या डॉक्युमेंटच्या सगळ्यात शेवटच्या पेजवर दिली जाते. जसं की मला एखाद्या शब्दाबद्दल काही इन्फॉर्मेशन द्यायची, जसं की मी हा इंडेक्स शब्द सिलेक्ट केला, याला काय करायचं मला endnote द्यायची आहे, तर मी इथे क्लिक करणार insert endnote वर. बघा मी पेजच्या काय आलो, सगळ्यात शेवटी आलो. इथं मी त्याबद्दल काय असेल ती माहिती टाईप करू शकतो. अजून मला कोणत्या पेजबद्दल द्यायचे असेल, तो शब्दबद्दल द्यायचा असेल तर मी शब्द सिलेक्ट करणार, insert endnote वर क्लिक करणार. मी endnote जिथं देतो तिथं हा काय होतो सिम्बॉल येतो छोटासा.
त्यानंतर इथं सगळ्या ज्या endnote आहेत त्या इथं काय होतात, खाली इन्सर्ट झालेल्या असतात. त्यानंतर बघा नेक्स्ट ऑप्शन येतो नेक्स्ट फुटनोट, म्हणजे मला पुढची फुटनोट बघायची असेल तर इथं क्लिक करायचं. शो नोट्स, माझं सगळ्या नोट्स बघायचे असतील ज्या फुटनोट असतील आणि endnote असतील तर इथं क्लिक करायचं. इथं व्ह्यू फुटनोट एरिया सिलेक्ट करून ओके केलं की फुटनोटच्या इथं काय होतं, माझा कर्सर बाय डिफॉल्ट जातो. जर मी इथं endnote वर क्लिक केलं तर endnote च्या ठिकाणी काय होणार, माझा कर्सर बाय डिफॉल्ट जाणार. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेबल ऑफ कंटेंट कसा इन्सर्ट करायचा, म्हणजेच इंडेक्स कशी तयार करायची, तसेच Footnotes आणि endnote चा उपयोग कसा करायचा ते पाहिलेलं आहे. Thank you.
या व्हिडिओबद्दल जर तुम्हाला काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मांडू शकता, मी त्याचं उत्तर नक्की देईन. तसेच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.